नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण आता इयत्ता 10वीचा सराव पेपर बघतोय. विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाचा 40 गुणाची प्रश्नपत्रिका आहे. भाग 2चा पेपर आहे. जर तुमचा ती तयारी बऱ्यापैकी झाली असणार आहे, तर हे प्रश्न बघा तुम्हाला सोडवता येत आहेत का? सो तुमच्या सरावासाठी प्रश्नपत्रिका आहे. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून उत्तरे लिहा. आता इथे तुम्हाला प्रत्येक 5 प्रश्न दिलेले आहेत आणि पाचही प्रश्नांमध्ये खाली पर्याय दिलेले आहेत. मी शांतपणे दाखवणार आहे, तुम्ही तुमचं वाचून घ्या व्यवस्थित आणि याची उत्तरं शोधा. येत असतील तर खूपच छान. प्रश्न बी आहे, 5 मार्कांसाठी खालील प्रश्न सोडवा. याच्यामध्ये रिकाम्या जागी योग्य शब्द भरायचा आहे. हे 5 प्रश्न आहे, इथे चिन्हाचा अर्थ लावायचा आहे. पुढचा प्रश्न आहे 2A, शास्त्रीय कारणे लिहा. फक्त 2 आहे, याच्यासाठी 4 गुण आहेत. यासाठी तुम्हाला 3 प्रश्न दिलेले आहेत, त्या तीनही प्रश्नांची उत्तर तुम्हाला येत आहेत का? बी, खालील प्रश्न सोडवा, फक्त 3. यामध्ये तुम्हाला व्याख्या लिहा, रिकाम्या वर्तुळाला योग्य उत्तर लिहा आणि योग्य जोडा लावा. असे एकूण 3 प्रश्न आणि चौथा 5 प्रश्न दिलेले आहे, फरक स्पष्ट करा आणि टिपा लिहा. या 6 गुणांसाठी आहे, प्रत्येकी 2 गुण असणार आहेत. प्रश्न तिसरा आहे, खालील प्रश्न सोडवा. एकूण 15 गुणांसाठी आहे हा प्रश्न. आकृतीचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तर लिहायची. कोणतेही 5 प्रश्न सोडवायचे. हे बघा प्रश्न आहेत ए आणि बी. पुढचा 2, नामनिर्देशित आकृती काढायची, अंतर व चक्र, जैवविविधतेचे संवर्धन कसे करता येईल आणि ऊर्जा बचती काळाची गरज स्पष्ट करायचं आहे. पाचवी आकृतीतील प्राण्यांचे वर्गीकरण करायचं आहे. तुमच्यासमोर लीच आणि गोलकृमी दिसत आहेत, हायड्रा. आता प्रश्न सहावा आहे, पुढील तक्ता पूर्ण करायचा आहे, जैवतंत्रज्ञान फायदे. आणि सातवा प्रश्न आहे, बेकर्स यीस्ट वापरून बनवलेली पाव व इतर उत्पादने पौष्टिक कशी ठरतात. आणि 8 आहे, वनस्पतीमधील अलैंगिक प्रजनन स्पष्ट करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे चौथा, खालील प्रश्न सोडवायचा, फक्त 1 सोडवायचा आहे. यासाठी तुम्हाला 2 प्रश्न दिलेले आहेत आणि हा फार महत्त्वाचा 5 मार्कांचा प्रश्न आहे, तर हा आवर्जून तयारी करा या प्रश्नाची, तुम्हाला सोडवता येते की नाही बघा. भाडोत्री मातृत्व, काचनलिकेतील फलन, वीर्यपेढी, आधुनिक तंत्रज्ञान मानवास उपयुक्त ठरेल या विधानाचे समर्थन करायचे आणि खालील आकृती नामनिर्देशित करायची आणि याची रचना स्पष्ट करायची आहे. नीट प्रश्न लक्षात घ्या. सो इथे प्रश्नपत्रिका संपली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. All the best.